शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विभाग प्रमुख शरद घोरपडे यांचा वाढदिवस कोपरखैरणे इथे मोफत महाआरोग्य शिबिर आणि विविध सामाजिक उपक्रमांच्या आयोजनासोबतच भव्य अभिष्टचिंतन सोहळ्याच्या आयोजनानं संपन्न झाला. शरद घोरपडे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त समाजासाठी आपलं काहीतरी देणं असतं या भावनेतून कोपरखैरणे विभागातील नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलं होतं, ज्याचं उद्घाटन Navi Mumbai उबाठा गटाचे शहर प्रमुख प्रवीण म्हात्रे यांच्या हस्ते संपन्न झालंय.
यावेळी या शिबिराच्या माध्यमातून नागरिकांसाठी विविध तपासण्या आणि मोफत आरोग्यविषयक मार्गदर्शनही ठेवण्यात आलं होतं. नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेऊन आपला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद नोंदवलाय. यावेळी शरद घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित अभिष्टचिंतन समारोहाप्रसंगी मोठ्या संख्येने उबाठा गटाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, शुभचिंतक, मित्रपरिवार, प्रभागातील नागरिक उपस्थित होते. यावेळी सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीत शरद घोरपडे यांनी केक कापून आपला वाढदिवस आपल्या सहकाऱ्यांसोबत साजरा केला. यावेळी शरद घोरपडे यांना वाढदिवसाचं अभिष्टचिंतन करण्यासाठी उबाठा गटाचे माजी जिल्हाप्रमुख द्वारकानाथ भोईर यांच्यासह Navi Mumbai उबाठा गटाच्या उपजिल्हा संघटक वैशाली घोरपडे, उपशहर संघटक भाग्यश्री पिसाळ, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष वैशाली वाळंजकर, विभाग संघटक कमल जाधव, वसंत जाधव, विभाग प्रमुख चंद्रकांत शेवाळे, विजय पाटील, उपविभाग प्रमुख अविनाश मोरे, शाखा प्रमुख सुहास जाधव, संजय राऊत, तसंच युवा सेनेचे अक्षय गोरे घोलप, सूरज पिसाळ, प्रवीण वारंग नागवडे आणि राहुल घोलप, रिक्षा युनियनचे पदाधिकारी विठ्ठल मोरे खोपडे, सर्व शिवसेना पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व महिला आघाडी, समाजसेवक सुयोग बेलोसे आणि त्यांचे सर्व राष्ट्रवादी कार्यकर्ते, विविध क्षेत्रातील मान्यवर, मित्रमंडळी यांनी उपस्थिती दर्शवून वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्यात. या प्रसंगी शरद घोरपडे यांच्यासह उपस्थित काही मान्यवर व्यक्तींनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
विविध पक्षातील, विविध क्षेत्रातील, राजकीय असो, शैक्षणिक असो किंवा उद्योगधंद्यामधील असेल, बरेचसे असे या ठिकाणी व्यक्तिशः लोक येऊन त्यांनी मला समोरासमोर शुभेच्छा दिल्या. काहींनी फोनवर दिल्या, मोबाईलवर दिल्या, त्यांचाही मनापासून मी आभार मानतो. आणि आजच्या या शिबिर वाढदिवसानिमित्त आपण मोफत आरोग्य शिबिर माननीय श्री आमचे माजी शाखा प्रमुख सोपान कंक आणि त्यांच्या सौभाग्यवती कंक मॅडम यांच्या सौजन्याने या ठिकाणी आयोजित केलं आणि त्या आरोग्य शिबिराला सुद्धा खरोखर असा भरभरून प्रतिसाद या ठिकाणी कोपरखैरणे जनतेने दिला. त्याबद्दल मी तमाम कोपरखैरणे जनतेच्या आणि आपल्या शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील सर्व पदाधिकारी, अधिकारी, कर्म आपला शिवसैनिक, महिला आघाडी यांचं मनापासून मी व्यक्तिशः आभार मानतो आणि असंच माझ्यावर यापुढेही प्रेम राहू दे असं मी त्यांना ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
शरद घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आलेलो आहोत. आज माझ्या वतीने, घोरपडे परिवाराच्या वतीने मी घोरपडे साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देते. उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि असंच त्यांच्याकडनं समाजकार्य सतत घडत राहो. आज आमच्या शिवसेनेचं ब्रीदवाक्य आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्या ब्रीदवाक्यावर ते चाललेले आहेत आणि त्या पद्धतीनेच त्यांच्या कामाची रूपरेषा पुढे राहू देत. आणि आज ह्या ठिकाणी 80% समाजकारणच्या माध्यमातून त्यांनी वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिरचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. त्याला सुद्धा उदंड प्रतिसाद जनतेने दिलेला आहे आणि हेच असं आरोग्यमय जीवन त्यांना सुद्धा मिळू दे. माझ्या परिवारावतीने पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते.
खरं तर आज वाढदिवस साजरा करत असताना ज्या गेली अनेक 30 वर्षापासून ज्या आम्ही त्या विभागामध्ये कामं केली, यामध्ये जनतेला न्याय देण्याचं काम केलं आणि अनेक आंदोलनं आम्ही या ठिकाणी उभी केली आणि त्याच माध्यमातून आज आम्हाला वाढदिवस करताना मोठा उत्साह, मोठा आनंद या विभागातील नागरिकांच्याकडून मिळत आहे. खरं तर आज वाढदिवस साजरा करत असताना त्यांनी जे लोकांच्यासाठी जी कामं केली, जनतेसाठी जी कामं केली, या वाढदिवसाच्या माध्यमातून आमच्या जनतेच्या प्रोत्साहनामुळं आम्हाला ती दिसून आली आणि असंच त्यांना येणार आयुष्य पुढे लोकांना न्याय देण्यासाठी, लोकांची समाजसेवा त्यांच्या हातून घडण्यासाठी आम्ही त्यांना या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. कारण येणार आयुष्य त्यांचं सुखसमृद्धी, भरभराटी, आनंददायी, निरोगी जावं. त्यांना पुन्हा एकदा शिवशंभू मित्रमंडळ त्या सर्व पदाधिकाऱ्यांच्याकडून, Navi Mumbai शिवसेनेच्या वतीने आणि माझ्या सर्व मित्रमंडळाच्या वतीनं, या विभागातील नागरिकांच्या वतीनं मी त्यांना उदंड असं आयुष्य लाभावं.
कार्यक्रमास आलेल्या सर्व उपस्थितांचे विभाग प्रमुख चंद्रकांत शेवाळे आणि उपविभाग प्रमुख अविनाश मोरे यांनी शिवसेना परिवाराच्या आणि विभाग प्रमुख शरद घोरपडे यांच्या वतीने जाहीर आभार मानत कार्यक्रमाची सांगता केली. Bureau report, Navi Mumbai network.